शिरूर लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील चर्चेत राहिलेला लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर ही पाहायला मिळाली. 15 वर्ष ज्यांनी खासदारकी भूषवली ते शिवाजी आढळराव पाटील आणि 5 वर्षाचा कालखंड ज्यांचा राहिला ते डॉक्टर अमोल कोल्हे या लोकसभा मतदारसंघामध्ये परस्पर भिडताना दिसले आणि तितकीच रंजक स्वरूपाची ही लढत पाहायला मिळाली. 4 जूनला या दोघांचंही भवितव्य जे आहे हे या ठिकाणी बाहेर येणार आहे, स्पष्ट होणार आहे आणि नक्की कोण खासदार होईल हे स्पष्ट होणार आहे. आपणासोबत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काम करणारे काही ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांचा काय अंदाज आहे, नक्की कोण विजेता ठरू शकतो, कशा प्रकारची समीकरणं या लोकसभा मतदारसंघाची राहिलेली आहेत, कुठल्या स्वरूपाची धोरणं या ठिकाणी दोन्ही प्रतिस्पर्धीकडनं राबवली गेली, आपण थेट चर्चा करूयात. या सर्व junnar तालुक्यातील जे काही पत्रकार आहेत ते माझ्या समवेत आहेत. रायचंद सर, लोकसभा मतदारसंघाची ही जी निवडणूक आहे ही संपन्न झाली, दोन्हीही उमेदवारांनी विजयाचे दावे प्रतिदावे केलेले आहेत, काय चित्र असू शकतं?
या मतदारसंघामधल्या ही जी लढत झाली ती सगळ्यात लक्षवेधी राहिली नेता आणि अभिनेता या दोन याच्यावरती. अमोल कोल्हे बोलण्यामध्ये खूप पटायते, वक्तृत्व खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी 4.5 वर्षातलं जे काही आरोप झाले होते त्यांच्यावरती ते अक्षरशः एकाच मुद्द्यावरती फोडून काढले का मी अभिनेता जरी असलो तरी संसदेमध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले. दुसऱ्या बाजूला आढळरावांनी मात्र आपल्या 15 वर्षाचा कालावधी कशा पद्धतीने केलं, काम केलं आणि जनता दरबार पडलो तरी मी कसा चालू ठेवला हे नागरिकांपर्यंत पोहोचवलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामधली ही लढत पाहत असताना महत्त्वाचे मुद्दे असे पुढे आलेत की इतक्या दिवस मतदारसंघामध्ये प्रकर्षाने आढळरावांनी जरी काम केलं असलं, आढळराव मागच्या वेळेस जरी पडलेले असले तरी आढळरावांबरोबर जी टीम होती यावेळेस ती कोल्हेंबरोबर काम करणारी, म्हणजे कोल्हेंना निवडून आणण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता त्याच्यामध्ये सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, या सगळ्या मतदारसंघातले जेवढे आमदार आहेत, एक आमदार सोडून शिरूरचा, बाकी सगळे सोबत होते. म्हणजे निवडून आणणारं सैन्यच कोल्हेंचं सगळं पुढच्या बाजूने होतं. तर कोल्हेंची मेन ताकद होती ठाकरे सेना, म्हणजे शिवसेना या परिसरामध्ये ज्यांनी वाढवली रुजवली असं जरी आपण म्हटलो तर आढळरावांनी, पण आढळरावांनी आढळराव सेना वाढवली असे आरोप झाले होते. त्यांच्यासोबत मात्र शिवसेना जी होती ती यावेळेस इकडं होती. म्हणजे खरं तर अमोल कोल्हे जर निवडून आले तर त्या विजयाचं श्रेय सगळं ते असणारे मूळ ठाकरे सेनेला, आणि जर आढळराव निवडून आले तर ते सगळं श्रेय असणारे राष्ट्रवादीच्या पारंपरिक मतदारसंघातले हे इतक्या वर्ष सातत्याने राष्ट्रवादीला प्रचार यंत्रणेत मी काम करणार आहे. त्यामुळं दावे तर दोघांचे पण केले जातात, दोघांचे पण लाखाच्या फरकाने निवडून येईल असं म्हटलं जाते. कोल्हे साधारण लाख सव्वा लाख मतांनी निवडून येईल असा त्यांचा दावा आहे, तर आढळरावांचा सुद्धा तेवढा दावा आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत अगदी 4 तारखेपर्यंत आपल्याला पाहावं लागणार आहे, कारण दावे तर दोघांनी सुद्धा केलेत का आम्हीच निवडून येणार आहे, खरं त्यानंतरच पाहावं लागणार आहे. याच्यामध्ये नेता की अभिनेता सक्सेस होतात ते.
नेता की अभिनेता दोघांचेही दावे असले तरी 4 तारखेनंतर चित्र स्पष्ट होईल. अशफाकजी आहेत, अशफाकजी काय वाटतं, कोण निवडून येईल?
खरं पाहिलं तर ही जी काय लढत आहे देशात चर्चेतली लढत होती. आपण जर पाहिलं की नेता अभिनेता, नटसम्राट, कार्यसम्राट, आरोप प्रत्यारोप अशा अनेक गोष्टी आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळाल्या. परंतु जर हे सगळं जरी असलं तरी या मतदारसंघातला जो काही मतदार आहे तो मतदार अजून एका विषयावर तो चर्चेत होता की भावनिकतेची लाट कितपर्यंत चालेल. कारण की खऱ्या अर्थानं निष्ठावंत आणि गद्दारी याच्याविषयीची काय चर्चा आली, त्यानंतर ठाकरे सेना जे काय असं उद्धव ठाकरेंचे सैनिक असतील, त्यानंतर पवार साहेबांना मानणारा जुना वर्ग असेल, या सर्वांनी खऱ्या अर्थानं यात महत्त्वाची भूमिका बजावलेली पाहायला मिळतं. आणि त्याचबरोबर जर पाहिलं शहरी मतदार आणि ग्रामीण मतदार याचाही मोठा परिणाम या निवडणुकीत झालेला आपल्याला पाहायला मिळेल. कारण खऱ्या अर्थानं आपला 4 मतदारसंघ जे आहे ते ग्रामीणचे मतदारसंघ आहे आणि 2 मतदारसंघ आहे जे शहरी मतदार आहे. दुसरा अजून एक महत्त्वाचा विषय की या निवडणुकीत जे काही मतदानाचा टक्का घसरला याचाही परिणाम या निवडणुकीत होईल. कारण की शहरी भागात जर आपण पाहिलं तर शहरी भागात खऱ्या अर्थानं जर भोसरी आणि हडपसरचं जर पाहिलं तर या ठिकाणी साधारणतः एक 5.25 साडेपाच लाखाच्या आसपास मतदान झालेलं आहे. आणि ग्रामीणचे जे काही मतदारसंघ आहेत 4, म्हणजे शिरूर असेल, खेड असेल, आंबेगाव junnar असेल, या ठिकाणी साधारणतः एक 8.25 साडेआठ लाख च्या आसपास मतदान झालेलं आहे. आणि मग ग्रामीण भागातला जो काही मतदानाचा टक्का आहे तो जास्त दिसतो आणि शहरी भागात आहे तो मतदान तिथं कमी दिसतं. त्यामुळे याचा फायदा कुठेतरी अमोल कोल्हेंना होतो का अशी चर्चा आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं की गेल्या वेळेस जर पाहिलं तर भोसरी मतदारसंघात आढळरावांना चांगलं तिथं आघाडी होती, हडपसरमध्येही चांगलं मतदान त्यांना झालेलं होतं. आणि त्यांचं आता यावेळेस तर आपण जर पाहिलं तर विद्यमान जे काही 5 आमदार आहेत ते त्यांच्यासोबत होते आणि एक आमदार त्यांच्या विरोधात होता. ह्याही गोष्टीचा आढळरावांना फायदा होऊ शकतो. आणि खऱ्या अर्थाने विकासाचं राजकारण होण्यापेक्षा या निवडणुकीत आपल्याला मुद्दे प्रचाराचे वेगळे दिसले. त्यात प्रामुख्याने दिसलं की आरोप प्रत्यारोप झाले, प्रत्येकाने जे काही विकास काम आहे त्याचा श्रेयवाद झाला. खऱ्या अर्थानं जो काही विद्यमान खासदार असो ते त्यांनी काही श्रेय घेतला असे त्यांच्यावर आरोप झाले. आणि जे काही माजी खासदार आहे की ज्यांनी 3 टर्म या ठिकाणी खासदारकी हॅट्रिक केलेली होती त्यांनी आरोप प्रत्यारोप केले. मग ह्या सगळ्या गोष्टी या निवडणुकीत पाहायला मिळाल्या. त्याच्यामुळं इतर याच्या आधीच्या ज्या काही निवडणुका होत्या त्या तुलनेत ही निवडणूक वेगळी यासाठी होती की विकासापेक्षा आरोप प्रत्यारोप जास्त या मतदारसंघातले गाजले आणि प्रत्येकाने आपली बाजू कशी खरी आहे, आपण कसा विकास केलेला आहे. मग आढळराव पाटलांनी त्यांचा जनता दरबार सांगितलं असेल, त्यानंतर आपले जे काही अमोल कोल्हे आहेत त्यांनी मी निष्ठा कशी जपली किंवा मी शेतकऱ्यांचे प्रश्न कशा पद्धतीने मांडले हे मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाही फायदा त्यांना काही प्रमाणात होईल असं दिसतंय. आणि ही लढाई यासाठी अजून एक गोष्टीसाठी चर्चेत होती की खऱ्या अर्थानं पवार विरुद्ध पवार ही जी काही लढत आहे ही देशभरात चर्चेत होती आणि त्यामुळं दिग्गज जे काही नेते आहेत देशातले त्यांच्याही काही सभा झाल्या, त्यांचे काही आरोप प्रत्यारोप झाले, एकमेकांना आव्हान दिलं गेलं आणि अमोल कोल्हेंचं जे काय आहे त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असेल, पवारांचे सहानुभूती असेल, ठाकरेंचे शिवसैनिक असेल, या गोष्टींचा त्यांना फायदा होईल असं दिसते. आणि त्याचबरोबर आढळराव पाटलांचं जे काय आहे त्यांना जे काही मतदारसंघातले जे काही 5 आमदार त्यांच्यासोबत होते त्याचा त्यांना फायदा होईल अशा पद्धतीने.
काय अंदाज, कोण उजवं राहील?
तसं जर आजची परिस्थिती जर पाहिली, लोकांमध्ये जे काही आपण बातमीदारी करताना जे काही त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांच्याशी जो काही आपण संवाद साधलेला होता, त्याच्यामुळे ग्रामीण भागातला जास्तीत जास्त मतदार हा खऱ्या अर्थानं अमोल कोल्हेंच्या बाजूला आपल्याला झुकलेला दिसतो. त्यांचं पारडं जड राहील असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि शहरातलं मतदान कमी झाल्यामुळं त्याचा कुठंतरी आढळराव पाटलांना तोटा होतो का, हेही त्या ठिकाणी मतदारांच्या चर्चेला यामुळं खऱ्या अर्थानं आपण पाहायला मिळते.
किरण भाऊ, कळीचे मुद्दे या निवडणुकीमध्ये काय राहिलेले?
सर्वात महत्त्वाचे म्हणजे भावनिक मुद्दा देखील या निवडणुकीत तो गाजला. भावनिक या अर्थाने की ज्या पद्धतीने शरद पवारांना सोडून बाकीचे आमदार गेले किंवा अजितदादा ज्या पद्धतीने निवडणुकीच्या तोंडावर बाजूला झाले, त्याचाही परिणाम या निवडणुकीच्या माध्यमातून नक्कीच या आपल्याला पाहायला मिळणार आहे निकालातून. दुसरी गोष्ट अशी की वळसे पाटील साहेब ज्यावेळेस निवडणूक लागली, निवडणूक डिक्लेअर झाली, त्याच वेळेस त्यांना दुर्दैवाने अपघाताने ते त्यांना घरी बसावं लागलं किंवा ज्या पद्धतीने त्यांनी मागच्या वेळेस निवडणूक हातात घेतली होती आणि अमोल कोल्हे यांना निवडून आणलं होतं, तीच पद्धत जर वापरली असती तर कदाचित वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं असतं. त्याच्यामुळं हा थेट तोटा माजी खासदार आढळराव यांना होण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की या निवडणुकीमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे केवळ त्यांच्याच मतदारसंघात प्रचार करत नव्हते, तर ते याच्या व्यतिरिक्त ज्या पक्षाने दिलेला जो आदेश असेल, पवार साहेबांनी दिलेला आदेश असेल, त्यानुसार त्यांनी कोल्हापूरमध्ये सभा घेतल्या, काही नगरमध्ये सभा घेतल्या, काही पश्चिम महाराष्ट्रात सभा घेतल्या, कोकणात सभा घेतल्या. याचा थेट फायदा हा म्हणजे त्याचा थेट परिणाम ह्या निवडणुकीवर होणार. कारण बाबा हा मतदारसंघ सोडून स्वतःचा प्रचार करण्यास सोडून पक्षासाठी काम करतोय, हा देखील मुद्दा, भावनिक मुद्दा हा महत्त्वाचा या निवडणुकीत ठरलेला आहे आणि त्याचा परिणाम थेट निकालावर होईल. दुसरी गोष्ट अशी की ज्या पद्धतीने हल्ले प्रति हल्ले झाले, आरोप प्रत्यारोप झाले, की ज्या पद्धतीने अमोल कोल्हे यांनी चॅलेंज दिलं, आव्हान दिलं आणि संसदेतील माजी खासदार आढळराव यांच्या कार्यपद्धतीची किंवा त्यांच्या काही प्रश्नांची फायदा थेट त्यांच्या प्रश्नाचा फायदा थेट त्यांच्या कंपनीला झाला, हे देखील त्यांनी मांडलं. त्याच्यानंतर त्यांच्या पतसंस्थेवर झालेले आरोप किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांनी करोडो रुपयांचं घेतलेलं कर्ज, म्हणजे असे मुद्दे, कळीचे मुद्दे की ज्याच्यावर माजी खासदार आढळराव यांना बोलणंसुद्धा मुश्किल झालं किंवा त्यांनी उत्तर देखील दिलं नाही किंवा दिलेलं आव्हान त्यांनी स्वीकारलं देखील नाही, त्याचा देखील हा परिणाम नक्कीच होऊ शकतो. परंतु तरी देखील आढळराव यांची यंत्रणा ही प्रचंड मोठी होती. हा एक मुद्दा त्यांना फायदेशीर ठरू शकतो, कारण हे काटेची लढत आहे. दुसरी गोष्ट अशी की साही मतदारसंघ जे आहेत, junnar, खेड, आंबेगाव, शिरूर आणि हडपसर, भोसरी, याच्यामध्ये कार्यकर्ते जे आढळराव पाटलांनी सुरुवातीला उद्धव बाळासाहेब ठाकरे सोडून शिंदे सेनेत गेले, त्याच्यानंतर तिकिटासाठी पुन्हा राष्ट्रवादीत आले अजित पवार गटात, हा देखील परिणाम किंवा याचा देखील परिणाम या निवडणुकीत नक्कीच होईल आणि मला वाटतं अमोल कोल्हे या ठिकाणी उजवे ठरू शकतात.
या युती सरकारचं जे आढळराव पाटलांसोबत होती, इकडे शरद सोनवणे असतील, तिकडे मोहिते पाटील असतील, या काही नेत्यांनी कामं केली नाहीत अशी सुद्धा कुजबूज आहे.
काय झालं की माझ्यापेक्षा अतुल शेटला किंवा अतुल बेनके यांना जास्त महत्त्व दिलं असं इनडायरेक्टली आशाताईंचे कार्यकर्ते म्हणायचे किंवा शरददादांचे कार्यकर्ते असे म्हणायचे की बाबा मला जास्त डिमांड देत नाही, त्यांच्याच याला जास्त महत्त्व दिलं जाते किंवा बाकीची आर्थिक गणितं असतील की यंत्रणा बाबा तुम्ही राबवा किंवा बूथ तुम्हीच हे करा, ही जी पडद्यामागची ज्या गोष्टी असतात त्या देखील ह्या नाराजीचा म्हणजे कार्यकर्त्यांची नाराजी किंवा थेट ह्या फक्त बोलण्यापुरतं तुम्ही स्टेजवर बोलताय, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस कार्यकर्त्यांशी बोलाल तर त्यावेळेस वेगळं बोललं ऐकायला मिळालं आणि त्याचा परिणाम देखील या निवडणुकीवर होईल आणि खासदार डॉक्टर कोल्हे हे या ठिकाणी निवडून येऊ शकतात अशी एक होरा आहे.
किशोरजी, आढळराव पाटलांचा 15 वर्षाचा कालखंड आणि अमोल कोल्हे यांचा 5 वर्षाचा कालखंड याच्याकडे कसं पाहता तुम्ही?
खरं तर अबकी बार 400 पार असा नारा देत भाजप या निवडणुकीला सामोरे गेली होती. यामध्ये शरद पवार गटाचे उमेदवार म्हणून अमोल कोल्हे यांचं फिक्स तिकीट होतं किंवा त्यांची उमेदवारी ही फिक्स झालेली होती. त्यामुळे त्यांनी प्रचारात तर आघाडी घेतलेली होती. सुरुवातीपासून प्रचारात आघाडी घेतल्यामुळे नंतरच्या टप्प्यामध्ये त्यांना राज्याच्या इतर भागामध्ये देखील प्रचाराला जाण्यासाठी वेळ मिळाला. मात्र जेव्हा निवडणूक झाली, मतदान झालं, तेव्हा दोन मोठे समाज आहेत या शिरूर मतदारसंघातले, त्यांनी एकगठ्ठा मतदान केलं ते डॉक्टर अमोल कोल्हे यांना. या मतदानामुळे डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडून येऊ शकतात. मात्र यातून एक चुकीचा पायंडा असा पडू शकतो की 4.5 वर्ष तुम्ही मतदारसंघात येऊ नका, निधी देऊ नका, मात्र शेवटच्या 4-6 महिन्यामध्ये या तुम्ही जातीय समीकरणं जुळवा आणि निवडून या, असा चुकीचा पायंडा देखील या ठिकाणी पडू शकतो. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं तर हे जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत यातील जे 5 आमदार राष्ट्रवादीचे म्हणून आढळरावांबरोबर होते असं दिसत असलं तरी अतुल बेनके सोडून इतर कुणीही मनापासून काम केल्याचं देखील दिसत नाही. त्यामुळे या दोन्हीकडे जरी पाहिलं अटीतटीची लढत निश्चित आहे. मात्र अबकी बार 400 पारमध्ये जेव्हा भाजपचा कार्यकर्ता उतरतो त्यावेळी तो सायलेंट असतो, तो दिसत नाही. मात्र मतदान करून घेण्याची पद्धत भाजप इतकी केडर पक्ष असलेल्या कोणत्याही पक्षाकडे नाही.
काही जातीय समीकरणं जुळवली गेली ती दिसून आली.
जातीय समीकरणं जुळवण्याचा प्रश्नच नव्हता, कारण ती ऑलरेडी जुळलेली होती. मुस्लिम समाजाने फतवेच काढलेले होते की शरद पवार गटाला किंवा काँग्रेसला किंवा उद्धव ठाकरे गटाचे जे उमेदवार असतील त्यांना तुम्ही मतदान करायचं आहे. आपल्या शिरूर तालुक्यात शिरूर मतदारसंघात देखील तो फतवा निघालेला होता. दुसरी गोष्ट, माळी समाज असेल किंवा OBC समाज असेल यांना सांगायची गरज नव्हती तुम्ही कोणाला मतदान करायचं आहे. तिसरी गोष्ट, शरद पवारांना मानणारा एक मोठा शेतकरी वर्ग junnar, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये आहे आणि हा वर्ग पवारांकडे पाहून मतदान करतो. म्हणजे आपण जर अनेक बाईट्स पाहिले असतील तर लोकं म्हटले पवारांनी कोणालाही उभं करा, मी शब्द नाही वापरणार तो, पवारांनी कोणालाही उभं करू द्या, आम्ही त्यालाच मतदान करणार. ही सगळी जी जातीय समीकरणं ही आपोआप जुळून आलेली आहे, त्याचे जुळवण्यासाठी स्वतंत्र प्रयत्न करण्याची गरज पडलेली नाही आहे.
परंतु दुसऱ्या बाजूला युतीचे 4 आमदार, 5 आमदार एकत्र येऊन कामं देखील करत होते.
युतीचे, मी तेच सांगितलं मगाशी, युतीचे जरी 4-5 आमदार असले तरी त्यातील एक अतुल बेनके यांनी सुरुवातीपासून अगदी घरोघर जाऊन बैठका घेऊन गावोगाव जाऊन प्रचार केलेला आहे. तो प्रचार करताना दिलीप वळसे पाटील तर समजा त्यांना अपघात झालेला होता, मोहिते पाटलांची मनधरणी करून त्यांना मैदानात उतरवलं गेलं होतं, त्यामुळे त्यांनी किती मनापासून प्रचार केला माहीत नाही. भोसरीमध्ये पाहिलं तर तो भाजपचा गड आहे, बालेकिल्ला आहे, त्यामुळे तेथील महेश लांडगे असतील किंवा हडपसरचे चेतन तुपे आणि टिळेकर असतील, या दोघांनी फार मनापासून काम केलं असं नाही, मात्र तिथं केडर बेस पक्ष आहे भाजप, त्यामुळे तिथून मोठ्या प्रमाणात आघाडी ही आढळरावांना मिळू शकते. शिरूर तालुका म्हणजे शिरूर मतदारसंघामध्ये शरद पवार गटाचे आमदार आहेत, मात्र तेथे सुद्धा 50-50 होईल. junnar तालुक्यामध्ये 60-40 अमोल कोल्हेंच्या बाजूने राहील, आंबेगाव तालुक्यामध्ये 60-40 आढळराव पाटलांच्या बाजूने राहील, हा माझा अंदाज आहे.
मंगेश पाटेजी, या ठिकाणी junnar तालुका जो आहे हे अमोल कोल्हे यांचं जन्मगाव आहे, नारायणगावचे ते आहेत, त्याचा फायदा या ठिकाणी त्यांना होऊ शकतो का? कारण असंही बोललं गेलं होतं की आढळराव पाटलांचे बूथ या ठिकाणी लागणार नाहीत.
आढळराव पाटलांचे बूथ या ठिकाणी लागू देणार नव्हते, पण 2-3 बूथ लागले होते. शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळरावांनी किती दिग्गज उतरवले, सगळे आमदार त्यांच्या बाजूने, पण शरद पवार साहेबांचं प्रेम ज्येष्ठांचा आणि अमोल कोल्हे यांचा तरुणांचा त्यांच्यावर प्रतिसाद होता, त्यामुळे अमोल कोल्हेंचं होईल असं या मतदारसंघात दिसतंय.
या लोकसभा इलेक्शन नंतरनं पुढची जी विधानसभेची जी गणितं आहेत ती कशा पद्धतीने जुळवली जातील junnar तालुक्यात?
ती विधानसभेला ह्या यांच्या यांच्यातच भांडणं होणार आहे. आशाताई बुचके, सत्यशील शेरकर, अतुल बेनके, शरद सोनवणे हे आता थोडे तात्पुरते ॲडजस्टमेंट म्हणून एकत्र आलेले, पण हे एकत्र येणार नाही, यांच्या यांच्यातच भांडणं होणार आहेत.
काय कोणाची सरशी होईल सध्या लोकसभेमध्ये?
नाही सांगता येत.
सांगता येत नाही. या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार आहेत रवींद्रजी कोल्हे साहेब. या ठिकाणी अमोल कोल्हे एक प्रतिस्पर्धी म्हणून लढत देत असताना या ठिकाणी जी जातीय समीकरणं जुळवली गेली त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
जातीय समीकरणं ही सुरुवात कोणी केली?
ही सुरुवात आढळरावांनी केली. 19ला ते म्हटले होते माझ्या विरुद्ध एक माळ्याचा पोरगा उतरवला. आता इथे असं म्हटले का माळी समाजाने जे गेल्या वेळेस चूक केली ते आता करणार नाही, म्हणजे सुरुवात कोणी केली? त्यांनीच केली. आणि ते जे ओबीसी ओबीसी म्हणतात, मग मराठा ओबीसी नाही का? मराठा कुणबी ओबीसी नाहीत का? हा पहिले त्यांनी प्रचार केला पाहिजे, विषय घेतला पाहिजे. परंतु त्यांना ते असं समजतात का मतदार येडे आहेत, मी जर काही आम्ही जे काही बोलू ते मतदारांना भावन, असं नाही आहे. मतदार हा सोशल मीडियामुळं प्रचंड हुशार झालेला आहे. आणि राहिला प्रश्न जाती समीकरणांचा, तर जाती समीकरणांचा प्रश्नच इथं येत नाही. इथं जे चाललं होतं ते त्यांनी जी सुरुवात केली आढळरावांनी वैयक्तिक टीका करायला, वैयक्तिक टीका म्हणजे कोणती, का बुवा खासदार गायब खासदार, ही सुरुवात कोणी केली? आढळरावांनी केली. तर मग अमोल कोल्हेंनी त्यांची याची आढळरावांची उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदरच 2 दौरे पूर्ण केले. त्या दोन्ही दौऱ्यामध्ये जो तो पुढे यायचा, खासदारांनी माझ्या गावात हे काम केलं, तो म्हणायचा खासदारांनी माझ्या गावात ते काम केलं. याचा अर्थ जर खासदार गायब असते तर कामं झाली कशी असती?
पण कोल्हे मतदारसंघात फिरत नाहीत असाही आरोप केला जातोय.
हा फक्त आरोप आहे आणि ते आता निवडणुकीच्या प्रचारातून सिद्ध आलेच आहे ना. तुम्ही बघा ना कोणत्या गावामध्ये जा, असं नाही.
किशोरजी मगाशीही म्हणाले आपले पत्रकार मित्र की तुम्ही मतदारसंघात 4-4.5 वर्ष फिरकले नाही तरी चालेल, फक्त काही महिने या भाषणं करा आणि निवडणुका जिंका.
अमोल कोल्हेंविरुद्ध आढळराव उभे होते, आढळरावच्या तोंडचं वाक्य येते, ते त्यांच्या तोंडचं वाक्य नाही आहे.
नाही नाही, हे खरं आहे का? वस्तुस्थिती अशी आहे का?
ते सांगतो ना, खोटं वाक्य आहे ना. मग आता त्यांनी आरोप केलेला आहे ना, त्यांनी पण आरोपच केला आहे ना, तो त्यांच्या तोंडचं वाक्य.
या ठिकाणी लोकसभा मतदारसंघासाठी ही जी निवडणूक झाली, मतदानाचा टक्का घसरलेला दिसता, याचा कोणाला फायदा होऊ शकतो?
टक्का घसरल्याचा या निवडणुकीत काही परिणाम होणार नाही. याचं कारण असं का कमी मतदान जास्त किंवा कमी हे प्रत्येक निवडणुकीमध्ये होत असतं, परंतु यावेळेला फायदा कसा होणार नाही, त्याचा का तोटा कसा होणार नाही, त्याचं कारण असं का मतदारांनी ठरवलं, ज्या मतदारांची 2014ला भरमंदिरात झाला तो म्हणजे असा का प्रधानमंत्री म्हटले होते का 2 कोटी रोजगार देऊ, त्या 9 तरुणांनी केलेलं जे मतदान आहे त्या तरुणाचं वय आज 35 ते 36 आहे, त्या तरुणाला अजून नोकरी नाही, म्हणजे तो तरुण भरकटला गेला. हा एक परिणाम या निवडणुकीमध्ये दिसून येईल. दुसरी गोष्ट म्हणजे पंतप्रधान असं म्हटले होते का बा भारताचे पंतप्रधान म्हणजे मनमोहन सिंगला बोलले होते, पंतप्रधान महंगाई का म कहने के लिए तयार नाही है, म कहते नाही है. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही तर उलटं केलं, तुम्ही तर महागाई वाढवली.
या निवडणुकीत कोण निवडून येईल आणि दोघांमधला डिफरन्स किती असेल?
या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे 100% निवडून येतील आणि ते 2 ते 2.5 लाख मतांनीच निवडून येणार.
अभयजी, प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरून तुम्ही देखील काम केलेलं आहे, जनतेचा जो कौल आहे तो तुम्ही तपासलेला आहे. कळीचे मुद्दे काय होते आणि कशा पद्धतीने हा निवडणुकीचा निकाल लागेल?
पहिल्यांदा तुमच्या प्रश्नावरती मी उत्तर देईल, पण सगळ्यात महत्त्वाचं मी आहे ना सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर जे जे प्रायव्हेट होते फॉलो त्यांचे स्वतः रील बनवणारे किंवा इन्फ्लुएन्सर जे काय असतील ते, त्यांचा धन्यवाद देईल का दोनही उमेदवारांचे अंडे पिल्लुड्याने अजिबात ठेवले नाहीत, सगळे उघडकीस आणले, समाजाला दाखवले. पहिला वार म्हणजे फेसबुकवर याच्यावर झाला होता, त्याच्यावर सर्वसामान्य लोकांना TV बघण्यापेक्षा यूट्यूब फेसबुक बघायला मजा येत होती. आणि अशा ठिकाणी काही ठिकाणी मी मुलाखती घेतल्या होत्या, त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर 75 वर्ष देशाला झालेले आहेत, पण लोकसभेमध्ये असणारा माणूस, संसदेत काम करणारा माणूस, त्या खासदारांनी देशासाठी काय करावं हेच कळत नव्हतं काहींना. एवढे सुद्धा अडाणी लोक आपल्या देशामध्ये आहेत याचं जरा वाईट वाटतं. आणि तुम्ही जो कळीचा मुद्दा मला सांगितला, तर पहिली गोष्ट म्हणजे दोनही उमेदवार सर्वसामान्य नागरिकांना आजही थोडेसे फसव्या पद्धतीने प्रचार करतात आहेत. तर देशाच्या विकासासाठी देशाला येणाऱ्या काळामध्ये काय पाहिजे याचा जर विचार केला गेला तर आता पहिल्यांदा गोष्ट तुम्हाला सांगतो, कळीचा मुद्दा त्यांचा कोणता पाहिजे नव्हता. कळीचा मुद्दा पाहिजे नव्हता पेट्रोल इंधन, याच्यावरती पर्याय म्हणून बॅटरी, सोलर किंवा अदर गोष्टी याच्यावरती. त्याच्यानंतर कळीचा मुद्दा कोणता पाहिजे होता, विकासासाठी तरुणांना रोजगार, हे मुद्दे नव्हतेच त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा हा होता की जातीय समीकरणाचा विषय मांडला. मला जातीय समीकरण हे फक्त निवडणुकीसाठी, अदर कोणत्याच गोष्टीसाठी नाही, कारण की आंतरजातीय विवाह मोठ्या प्रमाणात चालू आहेत, त्याच्यामुळे हा मुद्दा फक्त निवडणुकीसाठी पेटवला जातो, त्याच्यामुळे हा एक मुद्दा. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, भ्रष्टाचाराचे आरोप. मला एक सांगायचं आहे की भ्रष्टाचाराचे आरोप होत असताना कोणते पण त्यांच्यावर हो, विद्यमान खासदारांवरती हो, हे होत असताना सर्वसामान्य नागरिक, त्यांच्यावर असणारे नेते किंवा विरोधातले नेते हे गप्प बसतात. हा लय कळीचा मुद्दा मोठा आहे का तुम्ही त्यावेळी डोळे झाकून बसता आणि इलेक्शन आलं का 5 वर्षांनी सर्वसामान्यांना दाखवायला सांगता की यांनी यांनी भ्रष्टाचार केला. मला एक सांगायचे, दोनही व्यक्तींनी जबाबदार नागरिक म्हणून भ्रष्टाचार केलाच नाही पाहिजे. दुसरा एक विषय की ठराविक मुद्दे समोर आले की मतदानाचे टक्का कमी झाला. मतदानाचा टक्का कमी का झाला? त्याचं कारण असं झालं की जी जी भेळ झाली आपल्या राज्यामध्ये पक्ष फोडण्यासंदर्भात, याच्यात असं झालेलं आहे का वडील आणि मुलगा, म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ सांगतोय की वडील आणि मुद्दा ह्या दोघांमध्ये आत्यानी हक्कसोड केलं नाही, त्याच्यामुळे हक्कसोड जर केलं तर वडिलांना फायदा होईल, नाहीतर मग भावाला फायदा होईल, म्हणून आत्या हक्कसोड करत नव्हते. आणि मला सांगायचं की भाजप हा पक्ष आत्याच्या भूमिकेमध्ये होता, याच्यामध्ये त्यांचा फायदा नव्हता आणि तोटा पण नव्हता, कारण की त्यांना इतर राज्यांमध्ये इतर भागांमध्ये त्यांचे खासदार येणे शक्यता जास्त आहे, ते कॉन्फिडन्सली काम करतात. मग काय झालं की नॅशनलवर काम करणारे दोन पक्ष होते, म्हणजे दोन आत्या, एक काँग्रेस आणि एक भाजप, यांच्या घरात फूट झालीच नाही. फूट झाली कुठं? खाली राष्ट्रवादीमध्ये, शिवसेनेमध्ये आणि इतर पक्षांमध्ये. मग ह्या दोन घरांमध्ये जे वाद लागलेले आहेत हा कळीचा मुद्दा ठरला. निष्ठा, स्वाभिमान, एकनिष्ठ, सर्वसामान्य गोष्ट आहे. एखाद्या पक्षाबरोबर निष्ठा राहण्यापेक्षा तुम्ही सर्वसामान्य माणसांबरोबर निष्ठा राहा. मग तुम्ही कशातून निवडून या, कोणत्या चिन्हातून निवडून या, अपक्ष चिन्हातून निवडून या, पण सर्वसामान्यांची निष्ठा बाळगा. हा मुद्दा पहिला. सर्वसामान्य हेच कळलं नाही का हा माझ्याशी निष्ठावान नाहीये, हा पक्षाची निष्ठावान आहे, मग काय उपयोग आहे त्या गोष्टीचा? हा मुद्दा कळीचा आहे. त्याच्यानंतरचे काय विषय रोजगाराचे काढले. रोजगाराचा मुद्दा हा कळीचा व्हायलाच पाहिजे नव्हता.
कारण की मी एक तरुण आहे आणि तरुण असताना मला माझ्या घर चालवण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी मला आजही जरी नोकरी नसली प्रयत्न करून सुद्धा तरी झटे घ्यावी लागते, ते डोकं आपटावं लागते कुठेतरी, तेव्हा घर चालतंय. माझ्यासारख्याचा विषय असा आहे तर सर्वसामान्य जे माझ्यापेक्षा खाली कमी शिकलेली मुलं त्यांचं काय? शेतीला पहिलं बाजारभाव नाही आहेत, हा तर मुद्दा कळीचा आहेच आहे. पण त्याच्या दुसरे रोजगाराचा विषय, हे सगळे मुद्दे एका बाजूला ठेवत असताना पण या लोकसभेमध्ये सर्वसामान्य लोकांचं एवढं मनोरंजन झालंय, तुम्हाला सांगतो, इतका कॉमेडी म्हणजे हा कॉमेडी शो झालेला आहे मोठा, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा एक टीका करतोय, तो एक टीका करतोय, त्याच्यानंतर ही वेगळी टीका करतोय. म्हणजे ही लोकसभा मला वाटते की सगळ्यांनी मजेत घेतलेली आहे, आनंदात घेतलेली आहे, त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक एकदम कॉमेडी गेलेली आहे. त्याच्यामुळे सांगतोय कळीचा मुद्दा नाही, हा कॉमेडीचा विषय झालेला आहे. सर्व
अभयजी, कोण असेल नेता की अभिनेता?
मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, कुणी पण असू द्या, 40,000च्या मतदानाने जो कोण निवडून येईन तो निवडून येईन. कारण की मतदानाच्या टक्क्यावरून सांगतो तुम्हाला, मतदान वाढलं असतं तर अमोल कोल्हेंना जास्त फायदा झाला असता. मतदान कमी झालंय त्याच्यामुळे दोन्ही व्यक्तींना तोटा आहे आता. कारण की मतदारांवरती जे जे सरकारी योजनेनुसार सर्व गावांमध्ये फ्लेक्स लावले होते, आपण आपला हक्क बजवा, मतदान करा देशासाठी, तर ते कुणी केलं नाही. कारण की प्रत्येकाने स्वार्थाचा विचार केला सर नेत्यांनी, त्याच्यामुळे लोक एवढ्या उन्हामध्ये बाहेर पडायला आले नाहीत. सर्वसामान्य ज्यावेळेस आम्ही विचारलं मतदान जाणार का, ते बोलले नाही आम्ही मतदानाला नाही जाणार, आम्हाला मतदान करायचं नाही, कारण की ही लोकं चुकीच्या वागतात आहेत. त्यांनी त्यांचं मतदान नाही केलं बरेच लोकांनी, त्याच्यामुळे ह्यावेळेस मतदानाचा जो परिणाम झालेला आहे त्या परिणाम याचा हा फायदा दिसतोय. त्याच्यामुळे कुणी पण येईन, ही स्वाभिमानाची असो नाही तर गुलालाची लढाई असो, गुलाल उधळताना एका याचा विचार करावा का सर्वसामान्य लोकांनी मतदान का केलं नाही याचा विचार करावा. जर खरंच लोकांना वाटलं असतं कार्यशील किंवा कर्तृत्ववान नेते सगळे राज्य देशातले सगळे आहेत तर मतदान वाढलं असतं. पण येणारा कोणीही उमेदवार असो 40,000च्या थोडंसं आसपास निवडून येईल, लई नाही जास्त होणार.
तर हे होते junnar तालुक्यातील सर्व ज्येष्ठ आणि अनुभवी पत्रकार. या ठिकाणी जी काही एकमेकावर दोन्हीही उमेदवारांनी केलेली चिखलफेक आहे ती चिखलफेक न करता खऱ्या अर्थानं विकासाच्या मुद्द्यांवर या ठिकाणी प्रचार व्हायला हवा होता, परंतु तो झाला नाही आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जी राजकारणाची झालेली भेळ आहे त्यावरती मतदार नाराज आहे आणि त्यामुळे या ठिकाणी यावर्षी घसरलेला मतदानाचा जो काही टक्का आहे तो आपल्याला यावर्षी पाहायला दिसून येतो आणि त्याचा फटका निश्चितच दोन्हीही उमेदवारांना बसणार आहे आणि त्यामुळे येत्या 4 जूनला जे काही चित्र आहे ते स्पष्ट होईल. दर्पणसाठी सचिन डेरे, नारायणगाव.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.